सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा. भारतीय जनता पार्टीत पदाधिकारी आणि इतर सदस्यांचा पक्षप्रवेश. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई महायुतीचे चंद्रपूर वणी आणि लोकसभा क्षेत्राचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत विजयी संकल्प सभा स्थानिक पाण्याच्या टाकीजवळ शासकीय मैदानावर संपन्न झाली. यात भारी संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत धनोजे कुणबी समाज परिवर्तन संघटनेच्या अध्यक्षा संध्याताई नांदेकर व वृंदाताई नारेकर व इतर पदाधिकारी आणि सदस्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्राध्यापक दिलीप अलोणे, वसुकेत पाटील, विनोद मोहितकर, चित्रा वाघ, मनसे नेते राजू उंबरकर, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, नामदार सुधीर मुनगंटीवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विचारपीठावरून भाषणे झाली. चित्रा वाघ म्हणाल्या की विकास की विनाश हे तुम्ही ठरवलं पाहिजे. ही संस्कृती विरुद्ध विकृतीची लढाई आहे. मोदींनी भरपूर काम केली, शौचालय उभारली, मुलींसाठी भरीव काम केलं, मोफत राशन दिलं, महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी ते कार्यरत आहे. मोदींनी शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला, 500 वर्षे जुना रामलीलाचा प्रश्न सोडवला. आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार म्हणाले की या 10 वर्षात वणीने प्रचंड विकास केला आहे.
वणी शहराचा पिण्याचा प्रश्न आहे. अमृत टप्पा 2 140 कोटी योजना मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहे.
सिमेंटचे रस्ते झाले, विकसित भारताचे स्वप्न साकार होत आहे.
टीएस झालाय. राज्य शासनाच्या शेवटची बैठक आहे. ते सुद्धा आपण निश्चितपणे तातडीने मंजूर कराल अशी मला आशा आहे.
प्रदूषण आणि अन्य प्रश्न लवकरच सुटतील. पिण्याचे पाणी आणि विजेचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल.
खरं तर आपण आमचे नेते फडणवीस, मी ज्या वणीच्या सभेत महायुतीला आशीर्वाद देण्यासाठी विश्वगौरव देशनायक गरीबों के मसीहा नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी मतरूपी आशीर्वाद उभा करण्यासाठी उपस्थित माझ्या सर्व देशभक्त प्रिय बंधूंनो, युवा मित्रांनो, माता महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतोय की जिल्हा परिषदेची निवडणूक नाही आहे, विधानसभेची निवडणूक देखील नाही आहे.
सुधीर मुनगंटीवार यांनी सर्वप्रथम जनतेचा आशीर्वाद मागितला. विकास कामावर काम करण्याचं त्यांनी आश्वासन दिले. त्यांचं वणीसोबत जवळचं नातं असल्याचंही ते बोलले. त्यामुळे वणीचा विकास ते करणार आहे. आपण सिम कार्ड निवडताना त्याच्यात टॉवरचा विचार करतो आणि मोदी हे उत्कृष्ट टॉवर आहे. जातीवर जाऊन मतदान करू नका, जात ही उंबरठ्याच्या आतच असली पाहिजे. मोदी म्हणजे शोले सरकार हिट पिक्चर आहे. फडणवीस म्हणाले की ही साधी निवडणूक नाही, आपल्याला देशाचा नेता निवडायचा आहे. मोदी हे मजबूत इंजन आहे जे अनेकांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे.
देशाच्या
आता विकासाची कुठेच कमतरता नाही.
नेता
मोदींनी 50 कोटी लोकांना पिण्याचे स्वच्छ पाणी दिलं, गरजूंचा विचार केला, मुद्रा लोनच्या माध्यमातून गरजूंना मदत केली, 31 कोटी महिलांना स्वतःच्या पायावर उभे केले.
5 वर्षाकरता देशाचं भवितव्य हातामध्ये द्यायचं आणि आपण जर देशभरामध्ये बघितलं तर आता देशामध्ये दोनच पर्याय आपल्या समोर आहेत.
यावेळी भारताची अर्थव्यवस्था मजबूत केली.
एकीकडे
सुधीर मुनगंटीवार हे आदर्श नेता आहे, व्यासंगी आहे आणि अभ्यासक आहे. ते प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करतात आणि कोणत्याही कामात ते कमी पडणार नाही. कार्यक्रमाचे संचालन संजय पिंपळशिंडे यांनी केले, तर आभार रवी बेलूरकर यांनी मानले. Wani News Express bureau report.
पण तुमचा व्यवसाय काय आहे धानोरकर ताई? तुमचा व्यवसाय आहे दारूचा. तुमचा पती नाही याचं दुःख आम्हाला आहे, पण तुमच्या दारूमुळे आमच्या हजारो भगिनींचं कुंकू पुसलं गेलंय, त्यांना सुद्धा पती नाहीये, त्याची काळजी तुम्ही कधी केली नाही. अरे तुम्ही म्हणता बाईचं मत बाईला, बाईचं मत बाईला नाही, जे आमच्या अलकाने सांगितलं, बाईचं मत विकासाला, बाईचं मत भविष्याला, बाईचं मत महायुतीला, बाईचं मत सुधीर भाऊंना, बाईचं मत कमळाला, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. अरे बाई बाईच आहे, पण बायांमध्ये पण प्रकार आहेत ना. मंथरा आणि कैकई सुद्धा बाई होती आणि माता सीता सुद्धा बाई होती. ज्या दारूमुळे आमच्या हजारो महिलांचे संसाराचं वाटोळं झालं, त्या मंथरा आणि कैकईला आम्ही कधी उभं करणार नाही. बंधूंनो, हा दारूचा पैसा हा तुमच्या संसाराचा पैसा आहे, तुमच्या मुलांच्या भविष्याचा पैसा आहे. आणि म्हणून ताईंना आपल्याला सांगायला पाहिजे की ताई, तुम्हाला वाद घालायचा तर तुम्ही विकासावर बोला ना काही, पण तुम्ही ते करत नाही आहात. बाईपणाचा पूर्ण गैरफायदा घेताय.
वणी शहराचा पिण्याचा प्रश्न आहे. अमृत टप्पा 2 140 कोटी योजना मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहे, तर TS झाला आहे. राज्य शासनाच्या शेवटची बैठक आहे, ते सुद्धा आपण निश्चितपणे तातडीनं मंजूर कराल अशी मला आशा आहे. खरं तर आपण आमचे नेते फडणवीस, मी ज्या ज्यावेळी गेलो साहेबाकडे त्या त्यावेळी मला त्यांनी ते नाही हा शब्द उच्चारला नाही. फक्त फडणवीस साहेब, माझी विनंती आहे, WCLचे अनेक प्रश्न जरी असले, आम्ही तोडशाच्या जमीन आमच्या आहे, अनेक माईन्स आमच्या वणीमध्ये आहे, वणी हे माईन्सचं माहेर जर आहे, परंतु दुर्दैवाने विजेचा प्रश्न आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे आणि ऊर्जा मंत्री सुद्धा आपण आहात, फक्त विजेचा प्रश्न आहे. निश्चित सौर ऊर्जेच्या माध्यमातून 12 तास लाईन देण्याचा आपला प्रश्न आहे, निश्चितपणे आपण पूर्ण करणार. परंतु आम्हाला सुद्धा गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यासारखं 12 तास दिवसा वीज द्या, हे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि दुसरा प्रश्न आहे सिंचनाचा आहे. माझ्या विधानसभा क्षेत्रात अनेक नदी नाले प्रचंड आहे, तुडुंब भरून वाहत आहे जलोत्तश्वराच्या माध्यमातून आणि आपण निश्चितपणे बंधारे, मोठमोठे बंधारे देऊन, लहान लहान बंधारे देऊन या वणी विधानसभेतला वणी असो, झरीजामणी असो, आदिवासी बोल मारेगाव असो, या तिन्ही तालुक्याचा निश्चितपणे सिंचनाची सोय आपण वाढवून द्यावं. हे दोन दृष्टी आपल्याला धरतो. निश्चितपणे विकासाचा एवढा मोठा निधी दिला. मी आपला तर आपला आमदार म्हणून, आपला सहकारी म्हणून निश्चितपणे आपल्या मनापासून आभार मानतो.
वणी विधानसभेचे कोळसा खाणीचे प्रश्न असतील, वणी विधानसभेचे सिंचनाचे प्रश्न असतील, वणी विधानसभेचे आरोग्याशी संबंधित प्रश्न असेल, अरे इथं तर तुम्ही हॉस्पिटल मागितलं, इथं इतके कामगार आहे की केंद्र सरकारच्या वतीने कामगार विभागाचं मी बल्लारशाला 100 बेडेड न्यू टेक्नॉलॉजीचं हॉस्पिटल आणतोय. तेच हॉस्पिटल तसंच्या तसं वणीला आणण्यासाठी जीव ओतून काम करेल. कोळसा खाणीत ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, मी विश्वास देतो, अरे विधानसभेत विरोधात असताना देवेंद्रजी आणि मी, आम्ही संसदीय आयुधांचा उपयोग करायचो. मुख्यमंत्री कोणताही असू द्या, त्याचा हात आमच्या फाईलवर सही करण्यासाठी विधानसभेत आमचा आवाज बाध्य करायचा. संसदेत जर गेलो तर वाघाच्या भूमीतून चाललो आहे. अरे संसदेचे दरवाजेही माझ्या मतदारसंघातलं काष्ट पाठवून जर मी संसद भवनाचे दरवाजे केले असेल तर जो ऐकणार नाही त्याच्यासाठी दरवाजेही बंद करण्याची ताकद निश्चितपणे माझी राहील, हा विश्वासही देतो. घरकुलाचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, आणि एवढंच नव्हे, माननीय शरद पवारजी जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा यवतमाळ जिल्ह्यात जगातल्या सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायच्या. मी विश्वास देतो की MIDC अनेकांनी बघितलं आहे, ज्यामध्ये इंडस्ट्रीज आहे, पण महाराष्ट्र ॲग्रो इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन करत फक्त कृषी प्रक्रिया उद्योग, वणी असेल, पांढरकवडा असेल, घाटंजी असेल, आर्णी असेल, राजुरा असेल, या भागामध्ये कृषी उद्योग आणून या कृषी प्रक्रियेवर या देशामध्ये शेतीचा आदर्श निर्माण करण्याचं कामही मी निश्चितपणे करेन.
मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या गडकरी साहेबांनी ज्या प्रकारे रस्त्यांचं नेटवर्क तयार केलं, ज्या प्रकारचे रस्ते, पूल, ओव्हरब्रिज या ठिकाणी तयार झाले, ज्या प्रकारचं रेल्वेचं नेटवर्क तयार झालं, UPA सरकारच्या काळात, मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये वर्षाला 1 लाख कोटी रुपये हे इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च व्हायचे. मोदीजींनी 1 लाख कोटीवरनं वार्षिक बजेट 13 लाख कोटीचं नेलं आणि संपूर्ण भारत बदलण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज ज्यावेळी मतदानाला आपण जातोय, कमळाचं बटन आपण दाबतोय, त्यावेळी सुधीर भाऊंना तर मत मिळत आहे, पण त्याच वेळी मोदीजींना देखील आपण मत देतोय. सुधीर भाऊंना दिलेलं प्रत्येक मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे आणि इतर कोणालाही दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, सांगा कोण प्रधानमंत्री झालं पाहिजे? सांगा कोण झालं पाहिजे? कोण झालं पाहिजे? कोण झालं पाहिजे? कोण झालं पाहिजे? मोदीजी झाले पाहिजे. तर कमळाचं बटन, सुधीर भाऊंचं बटन दाबलं तरच मोदीजी प्रधानमंत्री होणार आहेत. आणि बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगण्याकरता आलोय की आपण भाग्यशाली आहोत. एकीकडे मोदीजींसारखा नेता आहे आणि दुसरीकडे सुधीर भाऊंसारखा उमेदवार आहे. 25 वर्ष सुधीर भाऊंनी आणि मी विधानसभेत सोबत काम केलं आहे आणि मी तुम्हाला मनापासून सांगतो, लोकप्रतिनिधी कसा असावा याचं जर उदाहरण पाहिजे असेल तर तो सुधीर भाऊ सारखा असावा, हे डोळे मिटून मी तुम्हाला सांगू शकतो. सुधीर भाऊंचा अभ्यास, त्यांचा व्यासंग, सुधीर भाऊंची माहिती, सुधीर भाऊंचा पाठपुरावा. खरं म्हणजे मी जर असं म्हणेन की एखाद्या कामाच्या पाठपुराव्याचं ऑलिम्पिक ठेवलं तर सगळे गोल्ड मेडल हे सुधीर भाऊंनाच मिळतील, एवढा प्रत्येक कामाचा पाठपुरावा सुधीर भाऊ करत असतात. आणि शेवटी एखादा लोकप्रतिनिधी हा विजनरी असायला पाहिजे, त्याला दृष्टी असायला पाहिजे, त्याला विकास काय हे समजायला पाहिजे, पैसा कुठनं आणला पाहिजे समजायला पाहिजे. सुधीर भाऊ या महाराष्ट्रातल्या द्रष्ट्या नेत्यांपैकी एक आहे, विजनरी नेत्यांपैकी एक आहे. त्यामुळे आपल्याला खरं म्हणजे आनंद झाला पाहिजे की भारताच्या लोकसभेमध्ये मोदीजींसोबत मोदीजींना साजेसा अशा प्रकारचा खासदार पाठवायची संधी या आपल्या चंद्रपूर वणी लोकसभा मतदारसंघाला या ठिकाणी मिळाली आहे. आमच्या संजीव रेड्डी बोतकुलवारजींनी चांगल्या प्रकारची कामं केली. त्यांनी जेव्हा जेव्हा निधी मागितला आम्ही निधी दिला. आणि संजीव रेड्डीची चिंता करू नका, तुमची जी पिण्याच्या पाण्याची वणीची स्कीम आहे जवळपास मंजूर करून ठेवली आहे, आचारसंहिता आली आहे, आचारसंहिता संपल्यानंतर त्यालाही निधी मिळणार आहे. आणि तुम्ही जे जे मागणार आहात, आता एकीकडे सुधीर भाऊ आहेत, दुसरीकडे मी आहे, केंद्र आहे, राज्य आहे, काहीही कमी पडणार नाही. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, सुधीर भाऊंच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, कारण अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी मिळणं देखील भाग्य असतं. आणि मला विश्वास आहे 5 वर्ष सुधीर भाऊंची कारकीर्द जेव्हा तुम्ही बघाल, 5 वर्षानंतर आम्हाला मतं मागायला यावं लागणार नाही. तुम्हीच सांगाल, सुधीर भाऊ येण्याची आवश्यकता नाहीये, आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहोत. अशा प्रकारे परिवर्तन सुधीर भाऊ या ठिकाणी करून दाखवतील. आणि म्हणून आपण सगळे येत्या 19 तारखेला सुधीर भाऊंच्या कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं, मत सुधीर भाऊंना मिळेल आणि शॉक काँग्रेस पार्टीला मिळेल. जी काँग्रेस पार्टी रोज आपला अपमान करते, जी काँग्रेस पार्टी रोज हिंदू समाजाचा अपमान करते, आजही राहुल गांधी या ठिकाणी विदर्भामध्ये आले होते आणि त्या ठिकाणी ते असं म्हणाले, मोदीजी जी काही त्या ठिकाणी जाऊन पूजा करतात हे नाटक आहे, ही नौटंकी आहे. अशा प्रकारे मोदीजींच्या पूजेला नौटंकी म्हणणारे राहुल गांधी, जे राहुल गांधी या ठिकाणी असं म्हणतात हिंदू समाजातली जी शक्ती आहे ती शक्ती मला संपवायची आहे, अशा प्रकारे भेदभाव करणारे राहुल गांधी आज खरं म्हणजे त्या काँग्रेसला आपल्याला जागा दाखवण्याची ही संधी आहे. राहुल गांधींना जागा दाखवण्याची संधी आहे. आपण तर काय नारा दिलाय, अब की बार, अब की बार. राहुल गांधींचा नारा आहे अब की बार 40 पार, अब की बार 40 पार. पण त्यांचे 40ही पार होणार नाही, म्हणून तुमचा आशीर्वाद द्या, कमळाचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो.